तिखट कुठलं म्हणायचं? ते काय तुम्हाला जेवा बिवा काय म्हणले नाही ते?
हा. नाही नाही, जेवा जेवा म्हणायची म्हातारी म्हणायची जेवा जेवा, पण सुनन आपलं थोडस.
हा. बर, अजून आपल्या पंचक्रोशीतलं काय विशेष कमी जास्ती कोणाचं काय?
काय नाही, आता सगळी फिरस्ता झाली ती या.
खरं?
हा. तर आ
कोणाचं काय? कोणाच्या काय आडी अडचणी काय?
आडी अडचणी आहे ती घेते ती दुरुस्त करून शिन.
न दुरुस्त कर.
हा. Aappa Maharaj ते ज्या आईला मला सगळं कॅच करून घेते.
न.
हा, आता ही आपल्या सगळ्या व्यक्तींना ओळखू येईल का मी?
बर.
हा.
बर, अजून काय विशेष कमी जास्ती काय चाललंय काय नाही?
काय नाही, आता चाललोय घरी म्हणलं जावं आता व्हायचं उन्हाची आंघोळ बिंघोळ करावी.
हम्म. अहो आपण शाळा सोडली राव, मधनं चालत आणवणी पायाने शाळा जायचं तिकडं कळसला येताना तरवडाचे ढगळं बांधायचं, लय ओ भाजायला लागलं म्हणजे मग दुपारनं शाळा सुटल्या.
हं. हा. हा, तिथे हा ते आहेच की हो, त्याचं काय तेव्हा ते करायचं.
हा हा. मग आता तवापासून आपण बेकारी दिवस काढतोय, आज बी तसंच दिवस काढतोय.
काय इलाज नाही, इलाज नाही आणि काढावंच लागते तर.
हा. मग तेच हे काय काय झालं, शेळ्या इथं लय ऊन ओ मापाच्या बाहेर झाला, लय जबरदस्त आज गरम आहे बघा, नुसतं ऊन का नाही येस त्यासारखं बसतंय तेव्हा ते इलाप्पा आल्या तर या मग चाललंय इलाप्पा संग गप्पा गोष्टी असा या.
हम्म. आता हम्म. हम्म.
लोक आता शेरड सोडायचे, आपलं निघायचं शेरडाकड. काय करतात आता तुम्ही बी आला तिकाट कुठून?
हो.
हा.
आता मी सुद्धा आता काय केलंय, आता गरमी आहे, आता जायचं आंघोळ वगैरे मारायची, जेवायचं आणि आपली दुटी आपली बजवायची.
हम्म. हा हा. कशाची दुटी?
हीच लावायचं सगळ्यांना जिथले तिथं आपापल्या ठिकाण्यावर.
कामाला.
हां, आणि आपण पोरं सांभाळायची.
आणि पोरं सांभाळायचे.
हो, तीन पोरं आहे ती.
<laughs> हा, आणि रडा बिडाय लागली पोरं काय करायला?
काय नाही, बिस्किट बिस्किट द्यायचं खायला किंवा व्हायची इकडून तिकडून फिरवायची, पाणी बिणी पाजायचं.
हा. नाही तर निबार रपकवायचे, नाही तर काय करायचं?
नाही राबवायची काय गरज बी नाही काय.
हो, नाही तर धोतराने म्हाताऱ्याच्या धोतराने कमरेला धोतर बांधायचं आणि जात्याच्या खुट्याला जम बांधायची, नुसती तेवढ्या भोवतीच फिरली पाहिजे त्या.
हं. हां. नाही हो नाही, आपला एक समजा आपला एक बॅट बुडाला मग काय बाकीच्याच बुडवायचं का, असं नाही करायचं.
<laughs>
ही पुण्याचं काम आहे जगवायची आणि तयार करायची, पुण्याचं काम आहे.
पण लय ताप देत असतील पोरं कावचाला.
<laughs> नाही नाही, पोरं ताप देत नाही ती.
हा. हे काय इलाप्पा ह्या का आलत,
ते आता एवढी तेवढी एवढी तेवढी एवढी तेवढी खळीला येणारच की हो.
हे काय गाठ पडली इलापाची, हो का शेळ्या चरतीला गायला आले ते.
ते बोकडच त्यांना पळावतंय.
हा, हे काय हो का आता इथं चरते ते शेळ्या ह्या झाडांच्या ह्याला. आणि पण आम्ही आपलं चाललो ह्या का डिगी डिगी इलाप्पा गेल तर इसर कुटायला. एकदाच 6 महिन्याचा कुठून आणला का? अर्धी पिशवीच आणलाय डायरेक्ट इलाप्पा.
मी एकदम 4, 4.5, 5 महिन्याचा आणतो कुठून, म्हणजे वर्षातून 3 वेळा आणतो कुठून, म्हणजे बस परत तापच नाही.
हा. हा, म्हणजे मग परत तापच नाही काय जीवाला. तेव्हा काय इलाप्पाने.
पण मसाला कुटणारी मावशीबाई काय म्हणली, पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात तुम्ही मसाला घेऊन येत जा कुटायला.
हा, इकडून ये, इकडून ये. हा. हा. हा.
अयो, कुठलं राव मी?
तेव्हा का इलाप्पा तिथं अहो लय पाऊस झालाय मापाच्या बाहेर.
या का आपल्याला काहीतरी अनुदान दिलं पाहिजे अशी माझी पूर्ण विनंती आहे.
तेव्हा या का इलाप्पा गाळात
याव का पाय सुद्धा भर देतय. आता ही धो कुठं पाणी नाही, इथं पाणी असलं तर सगळा रेंदा झालेला आहे.
काय का
करायचं काय, इतक्या पतोर आपदा काढायची म्हणजे ह्या इलाप्पाने काढायचं कुठवर दिवस.
आणि हे
<laughs> चला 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 यावर.
नाही ह्याच्यावर सुद्धा सरकारने, होय आप्पा, ह्याच्यावर सुद्धा सरकारने अनुदान काढलं पाहिजे ना.
हा काढलं पाहिजे, कारण का त्यावर अनुदान द्यायला नको. अहो असं मंत्र्यांपुढे मला भाषण तर करायला हवा, नाही ठोकून भाषण तर केलं तर त्याच्या आईला नावाचा इलाप्पा नाही असं अभिनंदन करून सांगत आहे.
नाही पण आता हे बहिणीचा पैसा जमा झाला, भाऊ गेला बोलतात कुठं नाही होय.
हा पण भावाची बी गरज लागल, नाहीच राखी बांधून घेतली, नाहीच करदुडा बांधून घेतल्या बहिणी जात्याल कुठं.
लागल लागल.
हो, हा. मग बहिणींना आपण नाही साडी घेतली, नाहीच चोळी बांगडी केली तर बहिणी जात्याल कुठं.
हो
हो आणि मागितला हिस्सा तर नाहीच द्यायचा म्हणल्यावर हे कुठं जाऊन जाऊन जाते.
टिकल योजना
मला तर वाटतंय थोडी गॅरंटी बर का. आता ही रक्षाबंधनचा सण आलेला आहे मोठा,
झालं की राव जमा, काल बऱ्याच बायांचा पैसा जमा झाला.
हा झाल्यात आहे. पण माझा हेतू आहे की ही समजी एखादं लहान पोर रडायला लागलं तर आपण हातात बिस्किटचा पुडा देतो म्हणा, काय देतो, खेळायला देतो.
हा.
त्याप्रमाणे ही बहिणी रडायला लागल्या म्हणून आपल्या ह्यांची समजूत काढायसाठी आपलं ही 1,500 रुपये जमा केलेला आहे. मग पुढं हाय का नाही, कवाळू का बपळा हे कोणाला सांगता येत नाही.
हा. पुढचं काही सांगता येत नाही ना. कसं वाटलं एकंदर बाबा आमच्या इलापाची? ही लहानपणीचा आम्ही जीवाभावाचा दोस्त बघा, लहानपणापासून आम्ही आपल्या शाळेत संघ. आता कसं आहे हे काही आपलं इलापा गेलं तर तिकट कुटायला, ते अचानक असे ह्या का माळावरती मी शाळेत चारतोय, बघितलं का इकडं माळ, सगळं माळ रान.
आणि इलाप्पा पण आहे.
आणि ते आलं तिकट कुठून इलाप्पा, तवा इलाप्पाला आवाज दिला, इलाप्पा आम्ही आपलं गप्पा मारतोय बघा माळाला, लहानपणीच्या आठवणीचा उजाळा वगैरे हे आपलं चालल्यात गप्पा गोष्टी. एकंदर इलापाबद्दल टाका मला एखादी कमेंट, आमचं इलाप्पा कसं वाटलं, इलापाची बोली भाषा कशी वाटली त्याच्याबद्दल एखादी कमेंट टाका, लाईक करा आणि शेअर करा.
अहो काय चिखलात चिखलात.